नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे शिवपालन क्षेत्रचा चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज येथे अ, रावेर तालुक्याचे निवासी तहसीलदार आर डी पाटील साहेब यांच्या उपस्थितीत, तसेच भूमी अभिलेखचे उपअधीक्षक तडवी साहेब, अ, त्यानंतर शिरस्तेदार गिरी साहेब, त्यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत अ, भूमी अभिलेखचे सोनवणे साहेब आहेत, तसेच भाजपा तालुका अध्यक्ष दुर्गादास पाटील या ठिकाणी आहेत, त्यानंतर जगदीश दादा आहेत, सर्व शेतकरी बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, महसूलचे कर्मचारी, भूमी अभिलेखचे कर्मचारी. आजचा विषय होता की अ, धामोडी शिंगाळी शिवरस्ता सीमांकन करण्यासाठी हद्द मोजणीसाठी अ, शेतकरी दे- जगन्नाथ किसन मेढे हे उपोषणाला बसले होते. तसेच बोरखेडा शिवरस्त्याचे देवीदास किसन पाटील या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. आज अ, सकाळी हे या ठिकाणी उपस्थित बसले होते. आजची तारीख सत्तावीस जानेवारी, तरी एका दोन तासामध्ये प्रशासनाने या ठिकाणी सहकार्य दाखवत व समन्वय घडत या ठिकाणी यांचं उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने तालुका प्रशासन, तहसील प्रशासन असेल, भूमी अभिलेख असेल यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि यापुढे या शेतरस्त्यासाठी एक चांगला उपक्रम आपण राबवण्याचा तहसील आणि भूमी अभिलेख प्रशासनाने या ठिकाणी सकारात्मक चर्चा झालेली आहे. तरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य करावं. कुठले अर्ज प्रलंबित असतील तर तहसीलला येऊन सूर्यवंशी साहेबांकडे त्याविषयी आपण माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला पुढच्या येण्या काळामध्ये एक कालबाह्य कार्यक्रम राबवून आपल्याला आपल्या हक्काचे रस्ते मोकळे करता येतील. धन्यवाद.